गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या प्रचाराला आज इचलकरंजीतून सुरुवात केली. इचलकरंजी शहरातील शिवतीर्थ येथे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार घालून आज छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा देऊन प्रचाराला सुरुवात केली. तसेच शहरातील भाजप कार्यालयामध्ये जाऊन भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेऊन महायुतीचे उमेदवार म्हणून घोषित झाल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकच घोषणा दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवायचं आहे, यासाठी सर्वांनी एकत्रितपणे येऊन निवडणुकीचा प्रचार करायचा. त्यामुळे महायुतीतील सर्व पदाधिकाऱ्यांची एकत्रितपणे येऊन रणनीती राबवली आहे. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मतांनी इचलकरंजी शहरातून मताधिक्य द्यायचं आहे. गेल्या वर्षी जसे मताधिक्य दिले आहे तसेच मताधिक्य इचलकरंजी शहरातून धैर्यशील माने यांना निवडून आणण्याची जबाबदारी सर्व पदाधिकाऱ्यांची आहे. महायुतीचे भाजप, राष्ट्रवादी, शिवसेनेचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर ते शहरातील भाजप कार्यालयात येऊन भाजप कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे, त्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून विक्रमी सव्वा लाखाचं मताधिक्य देण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीतील शिवसेनेतर्फे खासदार माने यांना गुरुवारी उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर त्यांनी आज इचलकरंजीत भाजप कार्यालयाला भेट दिली. यावेळी भाजप कार्यकर्त्यांना संबोधित करताना हळवणकर बोलत होते. तत्पूर्वी माने यांचे शिवतीर्थ येथे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर माने यांचे भाजप कार्यालयात आगमन झालं. हळवणकर म्हणाले, ही निवडणूक गावकी भावकीची नाही, देशाची निवडणूक आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेताना खासदार माने हे दिल्लीत दिसले पाहिजेत. त्यासाठी कार्यकर्त्यांनी इचलकरंजी विधानसभा क्षेत्रातून सव्वा लाखांचं मताधिक्य देऊया. यासाठी कार्यकर्त्यांनी उमेदवार मोदी आहेत असे समजून कामाला लागावं. भाजप कार्यालयात दरमहा संवाद बैठक घेण्यात येईल अशी ग्वाही देत खासदार माने म्हणाले, जनतेच्या हिताचे निर्णय घेणारे मोदी सरकार आहे, म्हणून आम्ही शिवसेनेची फूट पडल्यानंतर राज्यातील तेरा खासदार मोदी यांच्यासोबत आलो आहोत. मतदारसंघात माझ्या अगोदर भाजपचे कार्यकर्ते पोहोचले आहेत. त्यांनी मोदींनी केलेल्या कामाची माहिती घराघरात पोहोचवली आहे. आता महाराष्ट्रातून पंचेचाळीस पार व देशात चारशेच्या पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया.
प्रारंभी भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी प्रास्ताविक केलं. हळवणकर यांनी माने यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी अशोक स्वामी, अजितमामा जाधव, अनिल डाळ्या, शहाजी भोसले, रवींद्र माने, प्रकाश पाटील, पांडुरंग म्हातुकडे, उत्तमसिंह चव्हाण, मनोज हिंगमिरे, राजू रजपुते, अमित गाताडे, महेश ठोके, रवी रजपुते, वसंत माळी, उमाकांत दाभोळे, बाळकृष्ण तोतला, जयेश बुगड, अश्विनी कुबडगे, योगिता दाभोळे आदी उपस्थित होते.